आहा हा, काय पाऊस पडतोय धो धो, मस्त सगळीकडे गारटलंय, थंडी वाजते. अशा दिवसात काहीतरी चमचमीत खावंसं वाटते की नाही? चला तर मग मी दाखवते आज आम्ही काय काय आणलंय ते. तर हे बघा, कोळंबी, शिंपल्या, खेकडे, अजून मांदेली आणि करंदी. काय मग बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना? चला तर मग आपण बघूया खेकड्याची रेसिपी. नमस्कार, मी नीना, Anu Neenu vlogs मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आपण आज बनवणार आहोत खेकड्यांचं कालवण आणि सुका खेकडा मसाला. खेकडे ना सर्वप्रथम आपण व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि मग त्याचं असं कवर वगैरे काढून घ्यायचं. त्याचे पाय, खवलं वगैरे मी जसं व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे व्यवस्थित काढून घ्यायचं. पहिले मी खेकड्याचे असे पाय काढून घेते आहे आणि मग त्याचे आंगडे काढून घेते. आता त्यानंतर याचं आपण कवर काढून घेऊया. अशा प्रकारे मेन भाग आपल्याला जो वापरणार आहोत तो ठेवून द्यायचा आणि कवच फेकून द्यायचं. याच पद्धतीने आपण सगळे खेकडे व्यवस्थित साफ करून घ्यायचे. सर्व खेकडे असे तोडून साफ करून झालेत. यापैकी मी या कढईत ठेवलेल्या खेकड्यांचं कालवण म्हणजेच रस्सा आणि ताटात ठेवलेल्या खेकड्यांचं सुक्कं म्हणजेच मसाला खेकडे बनवणार आहे. आता हे आपण असे पाय वेगळे काढून घेऊयात की हे आपल्याला वाटून व्यवस्थित याचं वाटण करून त्याचा रस्सा आपल्याला कालवणात यूज करता येईल. आणि हा मेन भाग आपण कालवणात डायरेक्ट टाकायचे. सर्वप्रथम आपण हे जे पाय बाजूला केलेत हे मिक्सरमध्ये वाटून याचा व्यवस्थित पाणी काढून घेऊयात. मिक्सरमध्ये असे पाय बारीक झाल्यावर हे व्यवस्थित गाळून घ्यायचं, कारण याच्यात आपल्याला कुठलंही कवच आपल्या दाताखाली आलं नाही पाहिजे. तर व्यवस्थित आपण हे गाळणीने गाळून घेऊयात बघा. आणि त्याच्या खाली राहिलेलं जे पाणी आहे ना ते आपल्याला कालवणात वापरायचंय. हे पाणी आपण आहे ना कालवणात टाकल्यावर आपलं कालवण अगदी चविष्ट होतं. सोबतच आपण कांदा खोबऱ्याचं असं वाटण करून घेऊयात. तर मी इथे डायरेक्ट गॅसवर कांदा खोबरं भाजते. मला काळं वाटण जास्त आवडते म्हणून मी हे कांदे आणि खोबरं असे गॅसवर भाजून घेतले आणि हे करून थंड झाल्यावरती आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचंय. अशी आपण कालवणाची पूर्वतयारी करून घेतली आहे. आता आपण बघूयात कालवणासाठी आता काय काय लागणार आहे पुढे. मी इथे 3 मोठे कांदे, 2 टोमॅटो आणि कोथिंबीर घेतली आहे. मला कोथिंबीर फोडणीला टाकायला खूप आवडते, कारण त्याच्याने जो सुगंध येतो ना आपल्या भाज्यांना किंवा कुठल्याही कालवणाला तो खूप छान येतो. आता याच्यापैकी 2 कांदे आणि 1 टोमॅटो मी कालवणाला वापरणार आहे आणि 1 टोमॅटो आणि 1 कांदा बारीक चिरलेला ते मी सुक्यासाठी वापरणार आहे. तर पहिले आपण कालवण करून घेऊयात. तर आता मी एका मोठ्या भांड्यात तेल टाकून घेते. कधी लक्षात घ्या, खेकडे करत असाल तर त्यासाठी आपल्याला मोठंच भांडं वापरावं लागतं. आता तेल तापल्यावर मी याच्यात सर्वप्रथम तमालपत्र टाकते आणि मग ह्यातच मी चिरलेली कोथिंबीर घालते. कोथिंबीर अशी तेलात मस्त तडतडली की त्यात आपण कांदा घालून घेऊयात. कांदा जरा शिजत आला, असा ब्राउनिश कलरचा झाला की यात आपण आलं लसूण पेस्ट घालायची. 2 मिनिटं असं व्यवस्थित कांदा आणि आलं लसूण पेस्ट असं एकत्र परतून घ्यायची. मग यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा. आता कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजल्यावरती त्यात सुके मसाले टाकून घ्यायचे, म्हणजेच हळद, हिंग, गरम मसाला, धणे जिरं पावडर, लाल तिखट असे सर्व मसाले व्यवस्थित प्रमाणात टाकून घ्यायचे. आणि हे सर्व जिन्नस एकजीव होईपर्यंत व्यवस्थित झाकणावर पाणी ठेवून शिजवून घ्यायचं. आता सर्व मसाले, कांदा, टोमॅटो व्यवस्थित शिजले आहेत तर याच्यात आपण आपले खेकडे घालून घेऊयात. बघा, मी व्यवस्थित असे खेकडे घालून घेते ह्याच्यात भांड्यात. हे खेकडे आपण व्यवस्थित या मसाल्यात मिक्स करून घेऊयात. आणि आपण जे मगाशी पाणी बनवलं होतं ते पाणीही आपण यासोबतच टाकायचं आहे की जेणेकरून ते खेकड्याचा जे अर्क निघालेला होता खेकड्याच्या पायापासून, तो अर्क आणि हे खेकडे सगळे एकत्र एक व्यवस्थित शिजतील. त्यानंतर भांड्यावर पाणी ठेवून झाकण ठेवलं होतं आणि आता 5 मिनिटांनी आता बघू शकतोय आपण किती मस्त उकळी आली आहे. सगळं मसाले आणि ते पाणी वगैरे एकजीव झाले. आणि आता आपण ह्याच्यात आपण जे काळं वाटण केलं आहे ते टाकून घ्यायचं. मी जास्त इथे पूर्ण वाटण टाकत नाहीये, इथे 2 ते 3 चमचे वाटण टाकलं. आणि तुम्हाला जसं पातळ हवं असेल तसं तुम्ही याच्यात गरम पाणी घालून घ्यायचं, अगदी जास्त घालायचं नाही. जेवढा हवा तेवढा रस्सा बनवायचा, त्यात मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित उकळी करून उकळी येऊन द्यायची. म्हणजे खेकडे शिजायला अगदी जास्त वेळ लागत नाही, अगदी 15 ते 20 मिनिटात व्यवस्थित शिजतात. खेकड्याचा रस्सा आहे ना पावसाळ्यात खूप हेल्दी असतो आणि तो जरूर प्यावा. त्याने तुमची सर्दी, खोकला ह्याच्यापासून म्हणजे पावसाळ्यात असं आराम मिळतो. आणि जे खेकडे खातात त्यांना माहितीच असेल खेकडा किती चविष्ट असतो ते. आता 15 ते 20 मिनिटं झालेत, झाकण उघडून पाहिलं तर मस्त उकळी आली आणि आपला खेकड्याचा रस्सा तयार आहे. तर आता आपण याच्यानंतर बघणार आहोत सुका खेकडा कसा बनवायचा ते.
आता मी कढईत 2 पळ्या तेल तापवून घेते. तेल गरम झाल्यावर तेलात तमालपत्र घातलं, मग कांदा घातला. कांदा चांगला ब्राऊन होऊन द्यायचा. मग यात आलं लसूण पेस्ट घालायची आणि 2 मिनिटं तेलात परतून घ्यायची, की ज्याच्यामुळे आलं लसणाचा जो कच्चेपणा असतो तो निघून जातो. आता कांद्यामध्ये हिंग, हळद, धणे जिरा पावडर, गरम मसाला, लाल मसाला व्यवस्थित घालून घ्यायचं. कांदा आणि मसाले एकत्रित शिजल्यावरती ह्याच्यात टोमॅटो घालून घ्यायचा आणि टोमॅटोही व्यवस्थित शिजून द्यायचा. हे आपण घेतलेले सर्व जिन्नस आता मस्त एकजीव झालेले आहेत. तर आता ह्याच्यात पुढे आपण जे केलेलं मगाशी वाटण होतं ते वाटण अर्धा ते पाऊण चमचा घालून घ्यायचं आणि व्यवस्थित आता शिजून घ्यायचं. 5 मिनिटं झाले आहेत आपण सर्व एकत्र करून. आता मस्त शिजलंय बघा, आता उकळी पण यायला लागली आहे, तेल पण सोडायला लागलंय वाटण. आता छान असा आपला एकजीव झालाय हा मसाला. आपण याच्यात खेकडे घालून घेऊयात आणि सर्व एकत्र करून व्यवस्थित असे शिजू देऊयात. आता एक लक्षात घ्या, जेव्हा आपण सुक्कं बनवतोय ह्याला आपल्याला फक्त 2 चमचे गरम पाणी घालायचे. या मसाल्यातच हे खेकडे शिजतील आणि आपला सुका मसाला खेकडा तयार होईल. बघा, हे असं व्यवस्थित एकजीव करून घ्या, एकत्र असं व्यवस्थित ते वाटण त्या खेकड्यांना लागलं पाहिजे. मग त्याची जी चव असते ना, खेकड्याचा जो अर्क असतो तो त्या वाटणात, त्या मसाल्यात उतरतो आणि मसाल्याला खेकड्यांची सुंदर अशी चव येते. आता 10 ते 12 मिनिटं हे व्यवस्थित शिजून घ्यायचंय. बघा, आपला मसाला खेकडाही तयार झालाय. कसा मस्त चमचमीत दिसतोय की नाही. हा तुम्ही भाजी, भाकरी किंवा भाताला लावूनही खाऊ शकतात. याला कोथिंबिरीचं गार्निश केलं की झाला आपला खेकडा मसाला रेडी.
अशा प्रकारे आपला खेकडा मसाला आणि खेकड्याचं कालवण रेडी झालं आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली का? आवडली असल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.